सध्या चिपळूणमध्ये विकृत मानसिकतेचे दर्शन पाहायला मिळते. एकीकडे नदी आणि पर्यावरणाचे रक्षण करणारे जीवाच्या आकांताने सामाजिक कार्य करतायत, तर दुसरीकडे नदीमध्ये कचरा, प्लास्टिक बाटल्या टाकून नदी प्रदूषित करण्याचे काम करणारे वाढलेत. चिपळूणच्या शिवनदीमध्ये नुकताच कृषी विभागाने एक सुंदर बांधारा बांधला. हेतू होता पाणी अडवण्याचा आणि जिरवण्याचा. याच शिवनदीमध्ये गेल्या वर्षी नाम फाउंडेशनतर्फे गाळ काढून नदी रुंद करण्याचं काम झालं. खुद्द मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपण देखील झाले. मात्र काही विकृत मनोवृत्तीच्या लोकांनी या शिवनदीमध्ये उरलेल्या सिमेंटच्या पोत्या आणि भरावाचे तुकडे टाकून नदी प्रदूषित करण्याचं काम सुरू केलं आहे. एकीकडे चिपळूणमध्ये सामाजिक संस्था नदी स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा असा नारा देत असतानाच शहर स्वच्छ ठेवण्याचं स्वप्न बघत आहेत आणि दुसरीकडे हम नहीं सुधरेंगे म्हणत शहरातीलच काही लोक नदीमध्ये कचरा, प्लास्टिक टाकून आपल्या अशिक्षितपणाचे दर्शन दाखवत आहेत. अशा प्रकारे नदीमध्ये कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी होते. या विकृत मानसिकता असणाऱ्या लोकांना शिक्षा का होत नाही? चिपळूण नगर परिषद याकडे लक्ष देईल का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय.